साईज बघू शकता बाबा, तिच्याशी उचलं नाही बाबा.
खूप मच्छी आहे, या तुम्हाला दाखवतो.
गोल्ड फिश, सोन्याचा मासा ज्याला म्हणतात ना, उचले नाही. किती किलो होता?
28.
28 किलोचा होता.
20 रुपये वाटा, 50 3.
20 रुपये. धम्मक, वाव कसली मोठी साईज आहे. हो हो बाबा बाबा, अरे थप कसली राग करते बघा.
काय ग?
किलो कसला मोठा बाबा,
यो 2 किलोचा एक आहे.
2 किलोचा.
ही 300ला जोड आहे, 500ला 2 जोड्या देतो आम्ही.
ओके, फ्रेश फ्रेश फिश कापून ठेवला बाबा.
ही 25 किलोची आहे.
25 किलो 400 रुपयाला एक करली. टेस्टला खूप असतं बघा, भरपूर टेस्टी असते, एकदम फ्रेश.
भरपूर टेस्टी असतो. लोणी लागतो, लोणी. वजन आहे तो
आता वजन आहे 7, ते घाबरतात बघा किती. ते बोंबील किलोला 5 बसतात, एवढे मोठ्या साईजमध्ये बोंबील आहेत बघा.
किलोला 5 बसतात.
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आजच्या नवीन आणि बरेच दिवसांनी आपण मच्छी मार्केटचा व्लॉग आहे ना तो शूट करण्यासाठी आलो आहे. सध्या मी आहे ते म्हणजे दिवाळे गावामध्ये, आणि दिवाळे गाव म्हटलं तर तुम्हाला सर्वात वन ऑफ the fresh म्हणजे बोलतात ना स्वच्छ fish market तुम्हाला बघायचं असेल तर या दिवाळे गावाच्या मच्छी मार्केटमध्ये या. गावातच मच्छी मार्केट आहे दिवाळे गावातला, बेलापूरपासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरच आहे. तर चला आपण जाऊया ते म्हणजे फिश मार्केटमध्ये आणि बघूयात आपल्याला काय काय मोहरा बघायला वाटते. सोबत आपले आले ते म्हणजे रोशन ठाकूर. आज बरेच दिवसांनी दोघांचा सेम कॅमेराचा प्रॉब्लेम म्हणून व्हिडिओ खूप डिले येत होत्या.
नमस्कार. गोप्रोचा प्रॉब्लेम बघ आता पण आला पुन्हा.
आता सेटअप बघा का इकडून इकडून.
सेटअप लावलाय तरी पण प्रॉब्लेम आहे.
तर मी पण डायरेक्ट सेटअप लावला आहे बघा, वायर आपली. आता असे प्रॉब्लेम आपल्याला फेस करायला लागतात, ठीक आहे बघूया, हरकत नाही. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. आपण डायरेक्ट ह्या एंट्री पॉईंट आहे, इथून आतमध्ये एंट्री करू. आणि आपल्याकडे बघा ही जी मंडळी आहेत ना, ही लहान मंडळी इथलीच आहे गावातली. काय रे तुझं नाव काय?
काय माहित आहे.
संघर्ष.
संघर्ष. तुझं?
आयुर.
आयुष. मग काय तुमच्या गावामध्ये मच्छी काय काय येते?
खूप मच्छी आहे, या तुम्हाला दाखवतो.
चला आता दाखवतो नाही, दोघं जातील पुढं. चला पुढे येतो चला. तर मंडळी आपण आतमध्ये ठिकाणी आलोय. तिकडे दिसते ती आपली एकविरा माऊली, तिचं दर्शन आपण घेऊया. आणि दोन्हीकडे मार्केट आहे, इथे पण आहे, इथे आहे. इथे जे खाडीतला मावरा आहे ना ते इथे तुम्हाला दिसेल. इथे कोलिम घेतले बघा, कोलिम आहे का हो? कसा वाटा कोलमाचा?
20 रुपये वाटा, 50 3.
20 रुपयाला वाटा आहे, 50 रुपयाला 3. तर मस्त आहे हे पण. आपण पुढे पण बघूया आपल्याला काय अजून बघायला भेटते ते. इथनं सुरुवात करू. मोठं मोठं मावरं जे आहे ना ते इथून आहे. तर ह्या बाजूने सुरुवात करूया आणि फिरत मागच्या बाजूने येऊया, म्हणजे हा पूर्ण मार्केट आपण व्हिजिट करू. तर व्हिडिओ एंडमध्ये नक्की राहा. आता इथे बघू,
दाढा आहे, सुरमई आहे, रावस आहे,
दाढा आहे, सुरमई, रावस, जिताडा आहे, तर कलेट पण आहे तिथे मोठ्या साईजमध्ये.
कलेट आहे, कोलंबी.
हे बघा. तर कसा आहे दाढा? दाढा कसा किलो आहे?
दाढा 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो आहे बघा. आणि दिवाळे गावातली फेमस आपली लक्ष्मी काकू जी आहे ना, ही फेमस आहे. दरवर्षी दरवेळी काय ना काहीतरी मोठं मावरं दाखवते. यंदा मोठे मोठे साईजमध्ये बोंबील आणलेत. तो कसे आहेत बोंबील?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. बोंबलाची साईज मंडळी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये बोंबील आहे बघ, मोठे मोठे बोंबील आहे. आणि कटिंग करता जिताडा, जिताडा कटताय
650 रुपये किलो.
750 रुपये किलो जिताडा कटिंग होते बघा.
साईजमध्ये दिसलेलं रावस वगैरे पण आहे. एकीकडे हलवा आहे, जिताडा आहे, इथे रावस आहे आणि इथे मोठ्या साईजमध्ये बोंबील आहे. बोंबलाची साईज मंडळी बघू शकता, मोठ्या मोठ्या साईजमध्ये बोंबील आहे. तर पट्टे मस्त चांगले दिसतात ते. तर मंडळी एकीकडे दिसतंय आपल्याला चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये. कशा आहेत या? 2000च्या 4 चिंबोऱ्या. खरपी चिंबोरे मोठ्या साईजमध्ये, एक चिंबोरी हा 500 रुपये किलो. आणि इथे कलेट पण दिसतंय, पापलेट वगैरे हलवा आहे, ताम आहे आणि नॉर्मल मावरं आहेत. आज थोडं मावरं कमी दिसतंय आज, जाते ना थोडंसं बोटी कमी आहेत म्हणून मावरं कमी जाते. अच्छा, वादळ झालंय बरोबर, वादलामुळे बोटी कमी आहे. अच्छा, ते घाबरतात बघ किती. <laughs> तरीच आपली ताई आहे आणि कटिंग बघा करते ती म्हणजे सुरमई. कशी आहे सुरमई आज?
सुरमईला थोडासा भाव टाईट आहे.
टाईट नाही, बोटी कमी आहे आपल्या, बोटी जातात कमी जातात, सर्व वादलामुळे कमी गेल्यात, बोटी जातच नाही आहेत. आणि मग काय भाव चालू आहे सुरमईचा सध्या?
सुरमई सध्या आता 1200.
1200 रुपये किलो. तरी जवळपास असेल 2 किलोची असेल, 2 किलोची सुरमई आहे. कटिंग चालू आहे.
आता ही 600 रुपये किलो होते, आता किती दिवस झाले त्यांनाच दिले.
दाखव, हे बघा एवढ्या मोठ्या साईजमध्ये पीस पडतो. तर ती कटिंग करण्याची एक टेक्निक असते. पाला कसा आहे? 1000 रुपये किलो. 1000 रुपयाला आरामात दोन पीस तरी बसतील आरामात दोन. आणि इकडे दिसतं मंडळी मोठ्या साईजमध्ये दाढा मासा, रावसाचाच प्रकार आहे. म्हणजे हा रावस आहे इकडे एका बाजूला, पण इकडे दिसतोय तो म्हणजे दाढा आहे बघा. दाढा उचलताना दाखवतोय बघा, कसला मोठा दाढा आहे. जवळपास असेल ना 3.5-4 किलो असेल ना, जास्त होईल
हा 7 किलोच आहे.
बाबा. 7 किलोच आहे. वजन जास्त खाल्लं वाटतं त्यांनी.
हा, वजन जास्त खाल्लाय तो फुगीर आहे ना, तुला वाटतंय खरं 4 किलोचा निघेल, पण वजन आहे तो 7 किलोचा आहे.
आता वजन आहे 7 किलोपर्यंत जाईल. कसला मोठा आहे बघा दाढा, दाढा काला रावस, ब्लॅक इंडियन सॅल्मन, बरीचशी नावं आहेत. खायला या मस्त, म्हणजे टेस्टी असतो, रावसापेक्षा तरी टेस्टीला खूप असतो बघा, भरपूर टेस्टी असतो.
भरपूर टेस्टी असतो. लोणी लागतो लोणी.
कसा आहे किलो चालू आहे हा?
आता सध्या आहे 1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो बघा.
अख्खा घेतला तर कमी आहे, 800 रुपये किलो.
अख्खा घेतला तर तुम्हाला 800 रुपये किलोच्या हिशोबाने पडेल आणि जर कटिंग करून घेतला तर 1300 रुपये किलोने मिळेल. तर दिवाळे गावामध्ये मासे जे आहेत ना ते तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या साईजमध्ये जास्त मिळतील. तर एकीकडे मंडळी दिसतात ते म्हणजे चिंबोऱ्या. कशा द्या? 1200 रुपये. 1 2 3 4 5 6 चिंबोऱ्यात फुल मोठी साईजमध्ये. राग बघा ही बघा कसली राग करते बघा, ही अशी रागीट चिंबोरी. सगळे बाप्पेच आहेत मला वाटते, हो सगळे बाप्पेच आहे. आणि कसलं राग आहे. कुर्ली नाही त्या कुर्ल्या ह्या कशा आहेत? त्या 1000 रुपये. अंड्याच्या असतील नाही? गवताच्या कुर्ल्या 1000 रुपये आणि ह्या आहेत 1200 आहे. बघा राग बघा कसं डायरेक्ट उडी मारते. तर मंडळी अशा तुम्हाला चिंबूर आपण इथे बघायला भेटणार आहेत. हे तर अजून काय नाही, पुढे अजून मार्केट बराचसा बाकी आहे, त्यामुळे मार्केटमध्ये काय आपल्याला बघायला. एकीकडे दिसतोय हा कुप्पा मासा, फुल रक्ताने भरला, म्हणजे फुल एकदम चांगला आहे. आणि कसा आहे हा?
200ला पाव किलो, 600.
अच्छा, किलो 600ला आहे, 200 रुपयाला पावमध्ये भेटून जाईल तुम्हाला. इथे मोठ्या साईजमध्ये करली पण आहे आणि हे दाताल म्हणतात, करली म्हणतात. खायची असेल ना तर ही जर तुम्हाला फ्राय करून कुठली मच्छी खायची आहे तर करली तुम्ही जास्त ट्राय करा, कारण काटे जरी असले तरी खायला खूप चविष्ट असते. ते टिपक्यांची सुरमई सुद्धा दिसते. ही कशी आहे करली, कशी आहे?
वरली 400ला आहे.
400 रुपयाला एक करली आहे. मोठी साईजमध्ये आहे, जवळपास 1 किलोच्या अराउंड होईल. 400 रुपयाला आहे. तर मस्त मावरा आहे. तर मंडळी एकीकडे आई आहेत. आई, नाव काय तुमचं?
जानकी.
जानकी आई आहेत आणि कटिंग करतायत तो म्हणजे खाटकूर मासा, ट्रिपल टेल म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? तुम्ही काय बोलता याला?
तुम्ही काय बोलता?
खाटकूर.
मग काटकुटून.
खाटकूर बोलतो काय आता काय खाटकूर बोलता.
हा, मग काटकुटून बोलतो.
खायला एक नंबर भारी असतो हा, जिताड्यासारखाच असतं आणि खाडीलाच येतो जास्त करून, खाडील भागात जास्त असतं.
हा, माझी ताऱ्यासारखा.
मस्त आहे बघा. ट्रिपल टेल म्हणतात, खाटकूर म्हणतात. ट्रिपल टेल इंग्लिशमध्ये नाव आहे, खाटकूर त्याचा जो नाव आहे तो मराठीमधलं नाव आहे. डोकूल काढतात वेगळा बघा. याची रेसिपी तुम्हाला बघायचं असेल ना तर आपली बोटीतली व्हिडिओ आहे एक डोलीला त्यामध्ये बनवलेला आहे, तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही नक्की बघा की खाटकूर मासा कसा बनवतात तो. आपण असं कालवण मस्त बनवलेलं आहे
काटकुट मध्ये जितारा एक काटकुट जिताऱ्यासारखा तो.
एकच. हां, सी बॅस प्रजातीमध्येच होतात दोघे पण, खायला एक नंबर असतात बघा. आता इथे दिसतंय तो म्हणजे किलोच कापून ठेवलाय. कसा आहे किलोस? 1000 रुपये किलो. कसला एकदम एकदम फ्रेश फ्रेश किलोस कापून ठेवलाय. आणि इथे लेकरू आहे. लेकरू कसं आहे?
एकरू 800 रुपये किलो.
800 रुपये किलो. यांच्या गावामध्ये लेकरू म्हणतात, सर्व लेकरू म्हणतात बघा.
एकरूचा डोका आहे 200.
आता कोणाला कमर काट्याचा त्रास असेल ना तर किलूस खा, म्हणजे त्या म्हणजे असं बोलतात की तो औषधी आहे, तर तो नक्की ट्राय करा किलूस. म्हणजे इकडे दिसतंय तो म्हणजे लेकरू मासा, तर कटिंग करून ठेवलाय. जवळपास असेल 8 ते 9 किलोचा असेल, जास्त असेल ना. डोकलू कसला मोठा बापा, एकदम खतरनाक राक्षस सारखा दिसतोय मासा. कसा किलो आहे?
मोठा 1200 रुपये किलो.
तर 1200 रुपये किलो लेकरू. हा बाईक. आणि मला वाटतं ससा कटिंग केलाय का?
शिंगाला शिंगाला शिंगाला.
हा शिंगाला ते शेपटीच दिसते नाही त्याची, तर शिंगाला कटिंग करून ठेवला मोठा. ओके. हे जे आहे ना काकूने एकदम पद्धतशीरपणे त्यांचा स्टॉल लावला. एकीकडे रावस, पापलेट, बोंबील, कोलबी आणि लहान सुरमई ठेवल्यात. तर काकू नाव का तुमचं?
रेश्मा कोली.
रेश्मा कोळी आहे. मग काय काय तुमच्याकडे मावरं?
सर्व आहे बघा, रावस आहे,
रावस आहे.
छोटी पापलेट आहेत आणि कापरी पापलेट आहे.
अच्छा, हे कसे आहे, काय काय प्राइस सांगा.
ही 300ला जोडे आहे, 500ला 2 जोड्या देतो आम्ही.
ओके, 500ला 2 जोडी. आणि कापरी ते 1000ला जोडी.
कापरी 1000ला जोडे आहे, जसं गिराक आपला मागेल 800 900. बोंबील 200ला वाटत.
दोन्ही वाटे घे 350ला.
बोंबील लावला 200ला वाटा. हे बघा दोन्ही वाटा.
हा, दोन्ही वाटे घेतले तर 350, 300ला देतो.
आणि कोलबी कशी?
कोलंबी पण 200ला वाटा, 1 किलो घेतली तर 500 रुपये.
ओके, म्हणजे हे जे मावरा आहे ना ते कुठनं आणता तुम्ही?
आम्ही ससुंडा मार्केट आणि कुलाबा, भाऊचा धक्का, तिन्ही मार्केटवरून आणतो माल आम्ही.
अच्छा, मोठं. अच्छा, कुलाबा कारण. ठीक आहे, म्हणजे आपल्याकडनं जे मोठे मोठे बाजार आहेत, जे ऑप्शनवाले बाजार आहेत मोठे मोठे, त्यांच्या गावातून तिथनं हे मावरं घेऊन येतात आणि इथे विकतात.
आमचा दिवाळे दिवाळे मच्छी मार्केट एक नंबर आहे.
हे बघा. <laughs> स्पेशली स्वच्छता मार्केटमध्ये कुठल्या बघायच्या असेल ना तुम्हाला दिवाळे गावामध्ये या. स्वच्छ, खरंच स्वच्छ आहे मार्केट. आम्ही बऱ्याचशा मार्केटमध्ये मी फिरतो, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असाल, पण त्यामध्ये दिवाळे गावाचा रिस्पॉन्स जो आहे ना तो नेहमी तुम्हाला सांगतो की खूप चांगला आहे.
आणि मच्छी पण फ्रेश असते, असं नाही मार्केट स्वच्छ, मच्छी पण आमच्याकडे फ्रेशच असते.
नक्की, तर मच्छी पण फ्रेश असते, तर एकदा नक्की ट्राय करा. इकडे जर तुम्ही जवळपास असाल पनवेल एरियामध्ये किंवा बेलापूर वाशी एरियामध्ये, तर नक्की एकदा दिवाळे ट्राय करा. तर पुढे पण बघा, इथे सुखे मावरं पण दिसतं आपल्याला. सुखा जो मासली आहे हे दिसले. मस्त एक कलेट जो आहे ना, म्हणजे खापरी प्लेट जो आहे ना तो मोठ्या प्रमाणामध्ये होता, म्हणजे मोठ्या साईजमध्ये त्याला सुकवलं आहे. तर ताई हा ही स्पेशल यांच्याकडे आपण जवलाची व्हरायटी बघायला मिळते. आज जवले एकच आहे, एक आहे. कसा आहे हा?
500 रुपये किलो.
हा 500 रुपये किलो. आणि आंबार
आंबार 600.
म्हणजे तुम्ही क्लीन वगैरे करून देता की असंच असतं? क्लीन करून देता. इकडे दिसतंय बघा 600 रुपये किलोचे आहेत. कलेट कसा आहे? कलेट स्पेशली कलेट बघा होता. हा कसा आहे?
400 रुपये पाव.
400 रुपये पाव, म्हणजे 1200 रुपये किलोचा प्राईज आहे त्याची. इथे कलेट वगैरे सुकवून ठेवले, मोठं मावरं पण आहे. हे बोंबील आहे, हे बोंबील आणि हे बोंबीलमध्ये काय फरक काय?
ते मोठे आहेत, ते छोटे आहेत, ते मीडियम आहेत.
अच्छा, मग हे कसे आहे?
ते 1000.
हे 1000 रुपये हे.
आता पावसाळा आहे म्हणून पावसात मुलं
अच्छा, पावसाला आले आता, असं वर्षभरात पाऊस आता यंदा चालणार असं वाटतंय. तर आता हा हे 1000 रुपये, हे कसं आहे?
मच्छी मुलं महाग झालाय. हे पण 1000 या.
अच्छा, म्हणजे पाऊस यंदा आपला जो आहे ना तो मे महिन्यापासून चालू आहे, तो अजून पाऊस चालूच आहे.
हा बस. हा, मार्केट एक्सप्लोर करतोय आपण बेलापूरचा आणि मार्केटच्या आतमध्ये असणार तुम्ही मावरा तर बघला, सुका मावरा पण बघा, कारण कसं आहे माहिती आहे, पाणी भरपूर पडतंय आणि पाण्यामुळं झालेला मावऱ्याचं नुकसान, त्यामुळं आहे ना कदाचित मंडळी तुम्हाला सुकी मच्छी मावऱ्यापेक्षा भरपूर महाग बघायला भेटेल, बरोबर ना नाना?
हां, कारण आपले जेवढे पण कोळीवाड्यातले वलांडी असतात, म्हणजे जिथे मावरं सुकवलं जातं ना, पाऊस वारा आला ना की नेमकाच त्याच्यावर नुकसान, नेमकंच नाही त्याच्यात नुकसान होतं.
मी ताईला जरासे घेतोय.
तर आपण तिकडे जो आहे ना नुकसान जास्त होतं, त्यामुळे मावरं जे आहे ना ते महाग होतं. तर कोणी असं महाग असं बोलू नका, सुकं मावरं ह्या कारणामुळे महाग आहे. थोड्या दिवसात तो अजून स्वस्त होईल. जर पाऊस पडला बंद झाला आणि आपलं जर मावरं सुकवायला मिळालं तर खरंच आहे ना, खरंच मावरं आपलं स्वस्त होईल.
तिचा फोटो काढायचा नाही.
तर थोडे दिवस फक्त वाट बघा. चला आपण पुढे बघूया अजून काय आपल्याला मावरं बघायला भेटते ते. मंडळी समोर उचललाय तो कलेट मावरं.
किलो 3000 आहे, 2500 रुपये किलो.
2500 रुपये किलो. कसा आहे काय, किती साईज आहे याची?
यो 2 किलोचा एक आहे.
2 किलोचा एक. बाबा साईज बघा मंडळी, एवढी मोठी साईज आहे. अख्खा म्हणजे माणूस अख्खा कव्हर करेल एकेका बाजूने. तर हे असे मोठे मोठे मावरं तुम्हाला बघायला. साईज काय म्हणजे प्राईस काय चालू आहे याची?
याची प्राइस आहे ना, हे 3000 रुपये किलो आहे मार्केट रेट. आता वादळ झालंय ना, तर मग याचा आता 2500, 2600, 3000 असं देणार.
अच्छा, वादळ झालाय म्हणून प्राईस. अच्छा, 2500 2600 3000 रुपये किलोचा हिशोब चालू आहे याचा.
3000 रुपये किलो.
तर मंडळी इथं दिसते ही मोठ्या साईजमध्ये सुरमई. आता ताई जी आहे ना, देवी ताई, ती आपली जी सुरमई आहे ना ती आता उचलताना तुम्हाला दाखवेल कशी बाबा एकदम फटकरून उचलते. साईज बघू शकता मंडळी, नाही नाही करून 20-22 किलो अराउंड, मोठी 20-22 जास्तच बोलतोय मी, कमीच बोलतोय.
आता ते न्यूज मध्ये बोलतात म्हणून स्टार्टिंगचं येणार.
तर मंडळी इथे ताई जी आहे ना, देवी ताई, ती उचलते सुरमई. तर साईज बघू शकता बाबा, तिच्याशी उचलं नाही बाबा, बारीक पोरासारखी उचलले तिने, एवढी मोठी सुरमई आहे. आणि मांजर फ्रेममध्ये यायला बघते, ए इकडे. तर साईज बघा. आणि आता कटिंग करताय काय?
हा, ही 25 किलोची आहे.
किती किलो होल बाबा? 25 किलोची. दिवाळे गावातले तुम्ही बघताय मोठी सुरमई, बाप रे बाबा बाबा बाबा, साईज बघा साईज. <laughs> तर असण्या मोठ्या साईजची सुरमई आहे जी कधी पूर्ण बघितलेच नाही एवढ्या ह्याच्यात. आणि अशा मोठ्या मोठ्या सुरमई तुम्हाला घ्यायच्या असतील तर दिवाळे गावामध्ये नक्की या. आता कटिंग करताय काय?
हा,
तर मोठी साईजमधली सुरमई आहे त्याची कटिंग करतायत. हो हो बाबा बाबा, अरे थप आज लाडामध्ये आले आहे मांजर.
काय ग? नाही, माझीच नाही.
तुझीच आहे? अच्छा, तर ताईचीच मांजर आहे, आज लाडामध्ये आले बघा तिथे, खायला मिळेल म्हणून. का रक्त आला फुल फ्रेश, एकदम फ्रेश.
एक
असं मटेरियल कुणाला शोधून भेटणार नाही, प्रॉपर आहे. आणि इकडे बघा काय चाललंय बघा, गाबुली आहे
नाही,
नाही?
माहिती नाही.
चेक करतात गाबुली आहे काय बघा.
ऑपरेशन चालू आहे,
ऑपरेशन चालू,
ऑपरेशन चालू आहे.
ऑपरेशन चालू आहे. आता इथं चेक केलं जातं गाबुली आहे का, दोन्ही बाजूला असं दिसून येतं. हे काळजी निघाली, आतले आतडे वगैरे सर्व निघते.
आतडी
म्हणजे जे इंटरनल ऑर्गन जेवढे आहेत ना, हाय ना, हाय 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 सांगताय, दिसेल का इथना?
हाय हाय काबुली. थांबा जरा, मी फिरवते तिला.
अच्छा फिरवत आहे, तर हिला फिरून काढताय. मग तुम्हाला दाखवतो इथे सुरमईमधली गाबोली कशी काढतात ते बघा. बयो हां हां, फ्लॅश चालू करूया आपण.
याच्यामध्ये आहे बघा,
ही बघा, हा आतमध्ये दिसतंय कोणला. ही बघा, ही गाबोली आहे. ही बघा, एका बाजूला पित्त पण आहे आणि एका बाजूला गाबोली पण आहे.
ते त्याचा पित्त नाही निघाला.
ते गाबोली नाही.
हा ती गाबोली काढली ना, मग त्याच्या सोबतच आला असता तो पीस, पण तो पित्त नाही निघाला.
अच्छा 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 अच्छा, ओके.
तर जर मी गाबोली काढली असती ना, मग ते डायरेक्ट सोबतच निघाला असतं.
अच्छा, ओके. हां, ओके. तर ही अशी टेक्निक आहे, आपल्याला एवढं माहिती नव्हतं, ताईने सांगितलं. हा पीस बघा कसला मोठा आहे. हा, मग काय सुरमईचा रेट काय आहे?
आज सुरमईचा रेट 1500 रुपये किलो.
1500 रुपये किलो.
कारण वादळ झालं ना तर त्यांना फिशिंगला जाऊन नाही देत.
हां, अच्छा अच्छा, बरोबर.
जरा मावऱ्याचा रेट थोडासा 19-20 झाला.
हाय झालं आहे, बरोबर बरोबर. चला मंडळी, एवढी माहिती कळाली. धन्यवाद ताईचं, आपल्याला एवढी मेहनत करून दाखवलं सर्व. बरंचसं मावरं पण आहे त्यांच्याकडे. आणि हे जे स्पेशल होतं ना, हे बघण्यासाठी एवढा वेळ थांबलो पण होतो आपण. बघा काकू आहे आपली आणि छाया काकू दाखवते म्हणजे बघा पिवली धम्मक. वाव, कसली मोठी साईज आहे. काय प्राइस काय चालू आहे?
1600.
1600 रुपये किलो चालू आहे. आणि कसली मोठी, एक नंबर, एक नंबर साईज आहे, मस्त मोठी आहे. किती किलोची होती ही तरी?
16.
16 किलो होती. 16 किलोची वाव होती आणि तेवढे मोठे. हा घोल पण आहे मला, बघ घोल पण इथे ठेवले आहे. हे बघा खापरी पापलेट कसा आहे हा?
2000.
2000 रुपये किलो. आणि घोल कशी आहे?
गोल 1500 रुपये.
घोल 1500 रुपये किलो. तर मोठं मोठं मावर आहे हे बघा हलवा.
गोल आहे, हलवे आहेत, रावस आहे.
आणि आपली ताई आहे, ताई तुम्हाला दाखवते बोंबलांची साईज बघा कसे बोंबील.
600 रुपये किलो.
बोंबील बघा मस्त मोठे मोठे आहेत. 600 रुपये किलो आहे ना, 600 रुपये किलो. मोठे साईजमध्ये बोंबील आहे.
किलोला 5 बसतात.
किलोला 5 बसतात, एवढे मोठे साईजमध्ये बोंबील आहेत बघा. हे आपल्याकडे जुनाट बोंबील, जुनाट <laughs> कौला कसले मोठे साईजमध्ये बोंबील आहे. तर असे मोठे बोंबील पण तुम्हाला इथे या दिवाळे गावात तुम्हाला मिळणार आहेत. आणि सोबत इथे हे लहान आहेत काय की तेवढी साईज आहे?
नाही, तीच साईज आहे.
तीच साईज आहे. ही पण बघा, ही पण तीच साईज आहे.
असंच ठेवलेत ते, तिथे नाही लावले, तिथेच ठेवले.
अच्छा, हे डायरेक्ट पार्टीमध्ये ठेवलेत आणि वाटायला लावून ठेवले ठेवले. किलोच्या हिशोबानेच मिळणार तुम्हाला, ज्या जे किलोवरती मिळणार बघा.
हा, किलोवर. आम्ही किलोवरच आणतो ना, मग किलोवरच.
किलोवरती आणतात आणि किलोवरतीच विकतात. तर असं असं आहे. तर हे पण आहे. आणि इकडे आपली ताई आहे ना, हिच्याकडे दाखव, यांच्याकडे मोठा मावरा काहीतरी दिसतोय. आणि एकीकडे दाखवत आहेत त्या म्हणजे आपल्या काकू आहेत आणि हे दाखवत आहेत घोल मासा, म्हणजे गोल्ड फिश, सोन्याचा मासा ज्याला म्हणतात ना. उचले नाही. किती किलो होता?
28.
28 किलोचा होता बघा बाबा. मागच्या वेळी 24 किलोचा बघितला, यंदा आपण बघतो 28 किलोची गोल. आणि हा तिचा डोका आहे ना, तिचा डोका आहे बघा, कसला मोठा साईजमध्ये डोका आहे.
हा,
एवढं मोठं मावरं जे आहे ना ते दिवाळे गावात तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही काय वाव आहे काय कटिंग करून ठेवले बघा, वा वाव पण कटिंग करून ठेवले, म्हणजे 14 किलोची वाव होती.
वाव आहे बाबा. वाव 14 किलो.
इकडे मोठ्या मोठ्या मावरांमध्ये तुम्हाला इकडे दिसलं बघा जिताडा पण आहे. कसा आहे जिताडा?
जिताडा 700 रुपये किलो.
700 रुपये किलो जिताडा. इथे ताम दिसते आहे, कुपा दिसले. मस्त एवढं मावरं आहे. आणि आपण आलोय ते म्हणजे बाजाराच्या एका एंडिंगला, म्हणजे इकडे हा जो एंडिंगचा पार्ट आहे, इकडे बघायला हा सर्व तो एंडिंगचा पार्ट आहे. तर असं आहे. तर असं जे मावरं जे आहे ना तुम्हाला दिवाळे गावात बघायला मिळणार आहे. तर मंडळी ही जी व्हिडिओ होती ना, ही इन्फॉर्मेशन म्हणजे मच्छी मार्केटमध्ये आपण येतो, पण त्यामध्ये आज तुम्हाला काय काय बघायला मिळालं असेल ना ते कमेंट करून नक्की सांगा. कुठला पार्ट तुम्हाला आवडला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि यामध्ये काय बदल करायचा असेल ना तेही तुम्ही सांगा.
कारण आपण कसं तुमच्या हिशोबाने आपण चालतो, तुम्हाला असा व्हिडिओ हवा असेल तसा आपण बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि हा आपले फेसबुकला जर तुम्ही असाल तर लवकरात लवकर फॉलो नक्की करा, कारण लवकर आपण 1 लाखाचा आकडा पार करणार आहोत. 90,000च्या वरती झालेले आहेत आणि 1 लाखाचा आकडा पण पार करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि हा असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.